पोकरा योजनेमधील इतर सर्व योजनांचा लाभ घेण्याकरिता म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत ज्या सर्व काही योजना येतात या सर्व इतर योजनांचा लाभ घेण्याकरिता शेतकरी बांधवांना आता महत्त्वपूर्ण बाब समोर आलेली आहे. ती म्हणजे अशी आहे की शेतकऱ्यांना पोकरा या योजनेचा आणि त्यामध्ये जेवढ्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ घेण्याकरिता एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये लॉग इन करणे बंधनकारक झालेलं आहे. आता लॉग इनमध्ये बंधनकारक याकरिता झालेलं आहे कारण की पोकरामध्ये आपण जेव्हा अर्ज करतो त्यावेळेस अर्ज करत असताना त्या अर्जाला मंजुरी मिळणे आवश्यक आहे. आता पोकराच्या माध्यमातून अर्ज केल्यावर मंजुरी तर तातडीने मिळणारच आहे, त्याकरिता लॉटरी वगैरे काही लागणार नाहीये. परंतु नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत ग्राम कृषी विकास समिती प्रकल्पाअंतर्गत विविध घटकांच्या अर्जांना मंजुरी देण्यासाठी ग्राम कृषी विकास समिती सदस्यांच्या माध्यमातून मंजुरी देण्यासंदर्भातल्या ज्या बैठका आता घेण्यात आलेल्या आहेत त्या बैठकाच्या माध्यमातून अशी माहिती मिळालेली आहे की या सर्व शेतकरी बांधवांना स्वतःच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवर जाऊन अँड्रॉइड मोबाईलवर मधून त्यांना महाविस्तार ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धीची जी एक ॲप आहे ती ॲप डाउनलोड करून त्या ॲपवर स्वतःचं लॉग इन करायचं आहे. आता मुळात ही ॲप जरी ही अट वाटत असली, बंधनकारक वाटत असली तरी सुद्धा खऱ्या अर्थाने आज सर्वदूर सर्वच भागामध्ये सर्वच घटकांमध्ये ए आयचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोलबाला झालेला आहे. सर्व ठिकाणी सर्व गोष्टी सुरळीत, सहज, सोप्या होण्याकरिता ए आयचा उपयोग करण्यात येत आहे आणि ए आय हे आता चॅटबोटच्या माध्यमातून आहे, जी कृत्रिम बुद्धी आहे. परंतु हे सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे महाविस्तार ए आय ऐप ही बंधनकारक आहे, लॉग इन करणे आवश्यक आहे हे सांगत असताना हे सुद्धा आवर्जून सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, हे ॲप नक्कीच घ्या, डाउनलोड करा. या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला जी मदत मिळणार आहे ती घ्या, जे सहकार्य जे मार्गदर्शन मिळणार आहे नक्कीच ते मार्गदर्शन सुद्धा घ्या. परंतु यामध्ये तुम्ही सर्च केल्याच्या नंतर जी माहिती येणार आहे ती आणि तुमच्या स्वतःच्या अनुभवाची, डोळ्याची, कानाची बुद्धी या दोन्ही मिसमॅच न होता त्या दोन्ही जुळतात का आणि त्या उपयोगी किती ठरू शकतात. शेवटी ही कसं आहे कृत्रिम बुद्धीनुसार चालते. ह्या जेवढ्या काही ॲप आहे म्हणजे या अगोदर आपण बघितलेलं आहे की पी एम एफ बी वायचा सुद्धा चॅटबोट आहे, त्याचा सुद्धा आपण मदत घेतो. आणि तुमचं संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग बांधव यांच्याकरिता सुद्धा एक चॅटबोट आलेला आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ए आयचा उपयोग होत आहे आणि चॅटबोट सुद्धा आलेले आहे. त्याच प्रकारचं महाविस्तार ए आयचं ॲप आहे ज्यामध्ये तुम्ही आधारनुसार लॉग इन करू शकता, मोबाईलनुसार लॉग इन करू शकता आणि फार्मर I डीनुसार लागून लॉग इन करू शकता. परंतु आपणा सर्व शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की आपणा सर्वांनी फार्मर I डीनुसारच लॉग इन करा, जेणेकरून फार्मर I डीमध्ये तुमच्या ज्या जमिनीचा तपशील आहे, जी माहिती आहे त्या माहितीनुसारच तुम्हाला सर्व अर्ज तुमच्या ज्या क्रायटेरिया आहे, अटी शर्ती आहेत त्या त्यामध्ये पाहावयास आणि ते लोकेशन वगैरे पाहण्याकरता तुम्हाला खूप मोलाची मदत होईल. आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचा अर्ज केल्याच्या नंतर तो मंजूर झाल्याच्या नंतर कुठल्या कोणत्या टेबलवर आहे, त्याचं स्टेटस काय, त्याचं लोकेशन काय हे पाहण्याकरिता सुद्धा त्या ॲपच्या माध्यमातून मदत होणार आहे. सोबतच महाविस्तार ए आय ऐप या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला पर्जन्य मा पर्जन्याची माहिती भेटणार आहे, खते, बी, बियाणे, त्याची क्वालिटी, त्याचा दर्जा, कोणत्या वेळेस पेरायचं, कोणत्या पिकाला कोणत्या वेळेस कोणती म्हणजे खते द्यायची, बी बियाणे यांचा कसा उपयोग करायचा आहे, या सर्व गोष्टीचा साऱ्या गोष्टीचा आपणा सर्वांना उपयोग घेता येईल. अनुभवाचा उपयोग सुद्धा या ए आयच्या तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच आपल्याला डिजिटल युग होत आहे, डिजिटल युगानुसार चालायचं आहे. म्हणजे तुमची जी सॉईल हेल्थ आहे, माती परीक्षण, मातीचा जो गुण आहे, घटक आहेत, त्या सर्व घटकानुसार तुम्हाला त्यामध्ये माहिती भरता येणार आहे. आणि आपण ए आयच्या या महाविस्तारच्या ॲपमधून तुम्हाला जी जी माहिती हवी, जे जे प्रश्न हवे तुम्ही ते टाईप करून लिहून सुद्धा माहिती घेऊ शकता किंवा व्हॉइसद्वारे स्वतःच्या आवाजाद्वारे सुद्धा, जसं मी तुम्हाला सांगत आहे, बोलत आहे, याप्रमाणे सोप्या भाषेत, सरळ सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर आपण बरेचसे जण पाहत असतो की आता आपण आपल्या मोबाईलमध्ये बरेचसे कॉन्टॅक्ट सेव्ह करतो. सेव्ह करत असताना किंवा दुसऱ्याला कॉल करायचा असला, फोन करायचा असला, त्यावेळेस आपण काय करतो की त्याचं नाव टाईप करतो किंवा त्याचं नाव आपण व्हॉइसमध्ये बोलून दाखवतो, त्यावेळेस ताबडतोब त्याला कॉल लागतो. तसंच यूट्यूबवर सुद्धा आपण आपल्याला कोणती माहिती लागली, काही सुद्धा पाहावयाचं असलं तर आपण तेथे व्हॉइसमध्ये जातो आणि ते आपला आवाज ऐकतं आणि आवाज ऐकल्याच्या नंतर ती माहिती आपल्यासमोर सादर करतं. हे महाविस्तार ए आय ऐप सुद्धा त्यानुसारच तुम्हाला जी हवी माहिती लागणार आहे ती तुम्ही सांगितल्याच्या नंतर, विचारल्याच्या नंतर तुमच्यासमोर सादर करणार आहे. मग ते टाईप केलेल्या शब्दामध्ये सुद्धा देऊ शकते आणि व्हॉइसमध्ये सुद्धा, जसं एकमेकाशी दोन व्यक्ती बोलतात त्याप्रमाणे सुद्धा महाविस्तार ए आय ऐप तुम्हाला आवाजात एका व्यक्तीप्रमाणे समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, समजून सांगणार आहे. या व्यतिरिक्त महाविस्तार ए आय ॲपच्या करिता तुम्हाला कुठलीही काही माहिती लागली तर तुम्ही तुमच्या गाव पातळीवरील, ग्रामपंचायत पातळीवरील पोकरा समिती यांच्या या सदस्यांशी संपर्क करून, कृषी सहाय्यकांशी संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून समजा सध्या तुम्हाला जर काही प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न काही असतील तर नक्कीच या कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी सुद्धा माझ्या परीने आपणा सर्वांकरिता सर्वांपर्यंत शेतकरी बांधवांना ए आयच्या महाविस्तार ॲपच्या माध्यमातून जे काही अपडेट, माहिती, मार्गदर्शन लागेल नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. तर मित्र शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवर जाऊन महाविस्तार ए आय हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ते लॉग इन करून घ्यायचं आहे आणि त्याचा उपयोग घ्यायचा आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला तुमचे पोकरामधले जे अर्ज केलेले आहेत ते मंजूर होणार नाहीत. हे नक्कीच लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे, ही लक्षात ठेवा, महत्त्वाची अपडेट आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यकाशी आणि पोकरा समिती सदस्याशी संपर्क सुद्धा करू शकता. तर मित्रो, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून महाविस्तार ए आय ऐप आणि पोकरा योजनेचे लाभ घेण्याकरिता तुम्हाला काय करावं लागणार आहे या संदर्भातली जी अपडेट, जी माहिती मी तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे ती नक्कीच आपणा सर्वांकरिता उपयोगी ठरेल, महत्त्वाची ठरेल, मोलाची ठरेल. तर मित्रो, या प्रकारेच वेगवेगळी माहिती, नवीन माहिती, विश्वासार्ह माहिती आपणा सर्वांपर्यंत सर्वात अगोदर पोहोचवण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत, इतर शेतकऱ्यांना, युवा शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचावी, हा व्हिडिओ पोहोचावा याकरिता या व्हिडिओला सुद्धा सर्वदूर त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्रो, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांकरिताच्या उपयोगी माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद शेतकरी मित्रांनो.